दरम्यान संतोष देशमुख यांची हत्या या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यात यावा अशी मागणी केली जाते आहे. नैतिकता राखून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी संदीप क्षीरसागर यांनी केलेली आहे. संदीप क्षीरसागर यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. देशमुखांच्या हत्येचा तपास प्रामाणिकपणे करावा, खटला फास्ट ट्रॅकवर घ्यावा अशी सुद्धा मागणी संदीप क्षीरसागर यांनी केली आहे.
तुम्हीच आता मला बोलताना सांगितले की धनंजय मुंडे साहेब मुख्यमंत्रीला भेटले, त्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं आमची एक प्रा-, प्रामाणिकपणे मागणी आहे आणि त्या कुटुंबाची मागणी आहे की तीन चार महिने जर हा गुन्हा फास्ट ट्रॅकवरती घेतला आणि जे कोणी गुन्हेगार आहेत ते समोर आणले तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यायला लावा आणि तीन चार महिन्यानंतर हे झाल्यानंतर परत शपथ घ्यावा, ही आमची मागणी सुरुवातीपासून आहे. आता अटक झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या स-, तपासामध्ये प्रामाणिकपणे तपास केला तर सगळ्या गोष्टी आपल्या समोर होतील. प्रशासनाला, अ, ही केस थांबवण्यासाठी किंवा चौकशी थांबवण्यासाठी, केस दाखल न होण्यासाठी कधी किती वाजता फोन आलेत हे सुद्धा प्रशासनाकडे आहे. पण पूर्णपणे मोकळेपणाने जर त्यांना तपास करण्यात दिलं, जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, तर या मागचे मास्टर माइंड सुद्धा समोर सगळे येतील, एवढंच आहे.